तुम्हाला लगेच स्कॉर्पिओ पाहिजे का? दहा मिनिट थांबा फक्त, तुम्हाला लगेच स्कॉर्पिओ मागून देते.
हां.
एकशे बारा नंबर का लई मोठा नंबर नाही, लगेच डायल करते, नवी कॅट स्कॉर्पिओ ते लगेच.
हां.
अगं सुनी, तू लईच मनावर घेतलीस की ग.
हो का आता?
अगं मी उगाच चेष्टा करायला लागतो. ए माझी लाडकी बहीण, माझा सुखाचा संसार म्हणू का बाई. जा बरं, तुला दिल्या घरी जा, तुझं तू सुखी राहा, मग तुझा सुखाचा संसार.
हो का आता? मग अशी सोनीला बरोबर काढून.
आपल्याला काय करायचं ग सुनी, स्कॉर्पिओ डिझेल घालायला तेल घालायला पैसे नाहीत, कशाला पाहिजे स्कॉर्पिओ? अगं माझी बहीण ना बाई, जा जातो, जा जा तू जा बरं, जा तुझ्या घरात जा, जा.
जा गं बाई तू. जा.
मी तुला रक्षाबंधनाला येतो का बाई, तुला मोठी लट साडी आणून देतो. जा तू जा जा जा. ये ये गो मामाचं पिल्लू शाना घरात ये, यो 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 यो
<laughs>
ये की, ये ये, लईच मनावर घेतो माझ्या सोना. चो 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 चो.
आता काही खरं नाही.